साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
उमेद विभाग स्वतंत्र करा, कंत्राटी महिला कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करा, तसेच शासकीय सेवांमध्ये उमेद महिलांना समाविष्ट करून घ्यावे, अशा विविध मागण्यांकरता येवल्यातील उमेद पदाधिकारी व कर्मचारी महिलांनी तहसील कार्यालय ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यावेळी पंचायत समिती कार्यालयावर या महिला कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मोठ्या संख्येने उमेद कर्मचारी महिला मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
नमस्कार, माझे नाव विमल आस्वाद. मी येवला तालुक्यावर ICRP पदावर रुजू आहे. आमच्या शासनाकडे एक मागणी आहे. आमच्या का उमेद अभियान हे कायमस्वरूपी करण्यात यावं व कंत्राटी आणि अधिकारी आणि कर्मचारी यांना कंत्राटी जे स्थानावर आहे ते कायमस्वरूपी करून उमेद अभियानाला एक स्वतंत्र असा विभाग स्थापन करण्यात यावा. हे जर नाही झालं तर शासनाला आज आम्ही तहसील कार्यालयापासून तर पंचायत समितीपर्यंत मोर्चाला सहभागी होत आहोत. आम्ही शासनाला, सरकारी आमदार, खासदार हे सर्वांना, ग्रामपंचायत, सरपंच यांना सगळ्यांना निवेदन दिलेले आहे. आम्ही ग्रामपंचायतीमधून ठराव घेतलेले आहे. तर याची पूर्तता करून आम्हाला शासनाने कायमस्वरूपी एक उमेद अभियानाला स्थान निर्माण करून कंत्राटी कर्मचारी आणि अधिकारी यांना शासन व्यवस्थेत समाविष्ट करून घ्यावा अशी आम्ही मागणी करतो.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत महिला कर्मचारी कल्याणकारी संघटना पंचायत समिती येवला अंतर्गत आम्ही सर्व कर्मचारी व CRP तसेच इतर पदाधिकारी आम्ही उमेद अभियानाचं गेल्या 2011 पासून काम करतो आहे. या कामाअंतर्गत आम्ही कंत्राटी कर्मचारी आहे, त्यानुसार आम्हाला पाहिजे तसं मानधन मिळत नाही. त्यानुसार आमच्या या अधिवेशनानिमित्त आमच्या मागण्या आहे की हा विभाग, उमेद विभाग स्वतंत्र करावा, त्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांना कायम करावं आणि त्याच्या मागण्याला शासनाने न्याय द्यावं. यासाठी आमचा 9 तारखेला बुलढाणा येथे अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये सर्व महाराष्ट्रातील खेडोपाड्यातील गरीब गरजू महिला ज्या उमेद अभियानामध्ये आले, या सर्व महिलेसह आम्ही तिथे अधिवेशन करणार आहोत. तिथे आमचा विजय होणार असे आमच्या सर्वांच्या सहमतीने ग्वाही देतोय.